नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता बऱ्याच वेळा काय होतं की देवांना आपण म्हणजेच की दररोज देवपूजा तर आपण करतोच, पण आपण ज्या देवपूजा करतो, देवांना आंघोळ घालतो, तर ते देवांना आंघोळ घातलेलं पाणी आपण मग तुळशीमध्ये टाकतो किंवा काही महिला इतर ठिकाणी टाकत असतील ना, तर ज्यांच्या घरामध्ये जशी परंपरा आहे, पद्धत आहे, त्या पद्धतीने मग देवपूजा केली जाते. पण बऱ्याच ठिकाणी काय होतं की बऱ्याच जणांना ह्या गोष्टी माहिती नाहीत की आपण जर काही चुका केल्या तर काही चुका केल्यामुळे मग आपल्या घराला दोष लागत असतात. तर मग त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचं आपण काय करायचं, देवपूजा केल्यानंतर म्हणजे आपण जर ही चूक करत असेल तर घराला कोणता दोष लागतो, तर त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता देवपूजा आपण दररोज सकाळी तर करतोच, तर देवपूजा करत असताना देवांना आपण आंघोळ घालतो. तर देवपूजा केल्यानंतर करत असताना आपण काय करतो, तर एक तामण घेतो. देवपूजा करताना जे आपण दररोज देवपूजा करतो ते तामण घेतो किंवा एखादं ताट वगैरे घेतो. तर त्या तामणामध्ये काय करतो आपण की सगळे देव एकत्र घेतो आणि मग त्या प्रत्येक देवांवरती म्हणजेच की एक एक करून मग आपण आंघोळ न घालता सगळ्या देवांवरती म्हणजे तांब्या भरून पाणी घेऊन मग आपण आंघोळ घालतो अशा पद्धतीने देवांना. तर ही चूक करायची नाही. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक वेगळं वस्त्र घ्यायचं आहे, त्यावरती सगळे देव ठेवायचे आहेत. आणि नंतर मग सगळ्यात अगोदर आपल्याला देवघरामध्ये बरेच वेळा आपण काय करतो की अगोदर देवपूजा करतो आणि मग सगळ्यात शेवट देवपूजा झाल्यानंतर मग दिवा प्रज्वलित करतो. तर असं न करता आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण सगळे देव देवघरातून बाहेर काढतो त्यावेळेस मग अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण आपण देवघरामध्ये कोणत्याही देवांची सेवा वगैरे करत असताना आपण दिवा प्रज्वलित करूनच मग सेवा करतो. आपण देवांना आंघोळ घालत असेल त्यावेळेस आपल्याकडून नामस्मरण होतं. आपण नामस्मरण करत असताना मग दिवा हा एखादी साक्ष असतो, त्यामुळं मग दिवा प्रज्वलित करूनच मग आपल्याला देवपूजेची सुरुवात करायची आहे. आता देवघरामध्ये आपण वस्त्र वगैरे बदलत असेल त्यावेळेस जर दिवा ठेवता येत नसेल तर तुम्ही देवघराच्या बाहेर दिवा ठेवा, पण दिवा प्रज्वलित करायचा आहे अगोदर आणि मगच देवांना आंघोळ घालायची आहे. आता काय करायचं आहे, आपण ज्यावेळेस देवपूजा करत असताना काय करतो की काही ठिकाणी काय होतं की खाली बसण्यासाठी आसन वगैरे नसतं किंवा पाट वगैरे नसतो, तर ही पण आपल्याला चूक करायची नाही. ज्यावेळेस आपण देवपूजा करतो त्यावेळेस मग आसन घेऊनच बसायचं आहे. आता आसन घेत असताना फक्त काळ्या रंगाचं घ्यायचं नाही, तुम्ही लाल रंग घेऊ शकता किंवा पिवळा घेऊ शकता, गुलाबी घेऊ शकता, फक्त काळा रंग शुभतेचं प्रतीक मानलं जात नाही. त्यामुळे मग देवपूजेपुढं मग काळ्या रंगाचं वस्त्र न घेता आपल्याला देवपूजा करायची आहे. आसन घेऊनच आपल्याला देवपूजा करायची आहे. जमिनीवर बसून देवपूजा चुकूनही कधीही करू नका. आणि मग ज्यावेळेस आपण देवांना आंघोळ घालतो त्यावेळेस काय करायचं आहे, एक तामण जे आपण घेतो तर त्या तामणामध्ये आपण सगळे देव एकत्र घेऊन मग आंघोळ घालतो. तर अशी आंघोळ देवांना न घालता काय करायचं आहे, जर तुमच्याकडे छोटंसं चौरंग म्हणा, सगळ्यात छोटं ज्यावेळेस आपण तामणात ठेवता येईल असं चौरंग जर असेल तर त्या चौरंगावरती काय करायचं आहे, देवांची मूर्ती ठेवायची आहे. आणि मग उजव्या हातामध्ये तांब्या भरून जे आपण पाणी घेतो किंवा मग तामण घेतो तर तांब्या भरून पाणी घेतलेलं ते पाणी मग देवांना एक एक करून एक मूर्ती ठेवायची आहे आणि मग देवांना आंघोळ घालायची आहे. जर तुमच्याकडे चौरंग नसेल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, आता उजव्या हातामध्ये तुम्ही जो तांब्या भरून पाणी घेतलं आहे तर ते तांब्या घ्यायचं आहे आणि तुमच्या डाव्या हातामध्ये देवाची मूर्ती ठेवायची आहे आणि मग तुम्ही देवांना अशा पद्धतीने आंघोळ घालायची आहे. जर सगळे देव एकत्र करून कधीच तुम्ही अशी तामणामध्ये सगळे देव एकत्र करून आंघोळ घालायची नाही. कारण काय होतं की आपण ज्यावेळेस घरातील व्यक्ती आंघोळ करतो त्यावेळेस आपण तरी सगळे एकत्र आंघोळ करत नाही, एक एक व्यक्ती आंघोळ करते. त्याचप्रमाणे आपण सगळ्या देवांचं पण एक पावित्र्य असतं, त्यामुळे मग सगळ्या देवांना एकत्र कधीही तुम्ही चुकूनही आंघोळ घालू नका. जर तुम्हाला ह्या गोष्टी माहिती नसतील तर आत्ता जरी तुम्हाला समजल्या असतील तरी इथून पुढे तरी ह्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घराला दोष लागतात, मग घरामध्ये मुलांचा आजारपण असतं किंवा घराची प्रगती होत नाही किंवा सतत काय ना काय घरांवरती संकटे येत असतात. तर ह्या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत तर त्या आपल्याला कळून येत नाहीत किंवा मग आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीने सांगितले म्हणून मग आपण अशा पद्धतीची मग आपण देवांना आंघोळ घालतो. आता देवांना आंघोळ घातलेलं जे पाणी असतं तर त्यावेळेस मग आपण काय करतो, तर आता अगोदरपासूनची परंपरा चालू आहे ही की देवांना ज्यावेळेस आपण आंघोळ घातलेलं पाणी असतं तर ते तुळशी मातेला टाकलं जातं. आता बऱ्याच ठिकाणी ही पद्धत आहे की तुळशी मातेलाच देवांना आंघोळ घातलेलं पाणी टाकलं जातं, पण तुळशी मातेला आपण जे देवांना आंघोळ घालतो ते पाणी चुकूनही तुळशी मातेला टाकायचं नाही. कारण की तुळशी माता पण ही एक माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानलं जातं. मग तुळशी मातेचं पण एक पावित्र्य आहे, ते तुळशी मातेचं पण पावित्र्य राखलं जातं आणि सगळ्या देवांचं पण पावित्र्य राखलं जातं. त्यामुळे मग हे जे पाणी आहे तर आपण तुळशी मातेला न टाकता, तर तुळशी मातेला मग पाणी कोणतं टाकायचं तर हा प्रश्न पडत असेल बऱ्याच जणांना. तर त्यावेळेस आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग ते पाणी मग आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग ते वेगळं पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे.
आता देवांना अंघोळ घातलेलं पाणी मग कुठे टाकायचं? आता ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये कुंड्या असतील, फुलांची झाडे असतील किंवा मग तुमच्या जवळपास अजून एखादी कोणती मोठी झाडं असतील तर तुम्ही त्या झाडांना ते पाणी टाकू शकता, पण तुळशीला तुम्ही चुकूनही ते पाणी टाकू नका. आता बऱ्याच ठिकाणी काय होईल की शहरी भागांमध्ये झाडे वगैरे नसतात किंवा बऱ्याच घरांमध्ये तुळशीची म्हणा किंवा इतर कुंडी म्हणजे रोपं वगैरे किंवा फुलझाडे वगैरे नसतात. तर त्यावेळेस मग काय होतं की आम्ही रस्त्यावर टाकलं तर चालेल का? तर नाही, रस्त्यावर पण तुम्ही आपण देवपूजा करतो, देवांचं पावित्र्य राखण्यासाठी मग एखाद्याच्या पायदळी तुडवण्यात येईन अशा ठिकाणी पण तुम्ही हे पाणी टाकू नका. जर तुम्ही आता बिल्डिंगमध्ये वगैरे राहत असाल तर त्यावेळेस काय होतं की बऱ्याच महिलांना खाली येणं किंवा पाणी टाकणं किंवा मग बऱ्याच महिलांना असं वाटेल की आम्ही बेसिनमध्ये पाणी टाकलं तर चालेल का? तर नाही. आता तुमच्या घरामध्ये आता असं आजकाल कोणतंही घर नाही की त्या घरामध्ये एक पण झाड नाही किंवा एक पण अशी कुंडी नाही की तुळशी मातेची सोडून, तर तुम्ही त्या कोणत्याही झाडाला मग हे पाणी टाकू शकता, फक्त तुळशी मातेला न टाकता. कारण की काय होतं की आपण तुळशी मातेला जर पाणी टाकलं तर त्या तुळशी मातेचं पावित्र्य राखलं जात नाही आणि सगळ्या देवांचं पण आपण पावित्र्य राखलं जात नाही. म्हणून मग हे जे पाणी आहे तर इतर कोणत्याही झाडाला टाकायचं आहे. त्याचप्रमाणे मग आपण जर हे पाणी तुळशी मातेला टाकलं तर घरामध्ये दोष निर्माण होतात, घराला दोष लागतात. आपण जे देवपूजा वगैरे करतो, आपण बऱ्याच वेळा म्हणतो की मी नामस्मरण करते, स्वामींचं नामस्मरण करते, भगवान भोलेनाथाचं नामस्मरण करते किंवा कोणतं पारायण वगैरे करते, तर त्या पारायणाचं पण फळ आपल्याला मिळत नाही. असं बऱ्याच महिलांना किंवा दादांना असा प्रश्न पडतो की एवढे सेवा करून पण मला त्याचं फळ मिळत नाही. तर ह्या ज्या चुका आहेत अशा चुका जर आपल्याकडून होत असतील तर त्यावेळेस मग आपल्याला आपण कोणतीही सेवा केलेलं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून तुमच्याकडे पण ही जर चूक होत असेल तुमच्या घरामध्ये तर ही चूक मग तुम्ही आजच टाळू शकता. त्यामुळे मग ही जी गोष्ट आहे तर मग ह्या आत्तापासून ह्या गोष्टींची काळजी घ्या. म्हणजे घरामध्ये ज्या आपण काही समस्या निर्माण होत असतील, अडचणी निर्माण होत असतील तर मग त्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी हा एक मग अशा पद्धतीने तुम्ही देवांना मग आंघोळ घालू शकता. तर मग आजच्या व्हिडिओमधून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.